अतिवृष्टी आणि महापुराचा अनुकूल परिणाम होऊन सोलापूर जिल्ह्यातील भूजल पातळी तब्बल 1.66 मीटरनं वाढली आहे.
यंदाच्या पावसाळ्यात सोलापूर जिल्ह्यात सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडला. अनेक भागात अतिवृष्टी आणि महापुराचा सामना करावा लागला. मात्र या परिस्थितीचा एक सकारात्मक परिणाम दिसून आला. जिल्ह्यातील भूजल पातळीमध्ये सरासरी 1.66 मीटरची लक्षणीय वाढ झाल्याची माहिती भूजल सर्वेक्षण विभागानं दिली. जिल्ह्यातील सिंचन विहिरी, विंधन विहिरी पूर्ण क्षमतेनं भरल्या असून शेतीसह ग्रामीण भागातील पिण्याच्या पाण्याच्या तुटवड्याची समस्या मोठ्या प्रमाणावर दूर झाली आहे. दरवर्षी सोलापूर जिल्ह्यात साधारणतः 450 ते 500 मिलीमीटर पाऊस पडतो. मात्र यंदा पावसाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढून 600 ते 650 मिलीमीटरपर्यंत गेलं. अनेक तालुक्यांमध्ये तर सरासरीपेक्षा 150 टक्क्यांहून अधिक पाऊस झाला. परिणामी लघु मध्यम प्रकल्प, पाझर तलाव, गाव तळी तुडुंब भरली आहेत. काही गावांमध्ये ओढे नाले अजूनही वाहत आहेत.